नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे ड्रायफ्रूट्सचे लाडू. तर यासाठी लागणारे साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. एका कढईमध्ये गॅसवरती आपण खोबरे भाजून घ्यायचे आहेत. गॅस मंद करावा जेणेकरून खोबरे करपू नये. भाजलेले खोबरे बाजूला काढून घ्यावे. आता एका कढईमध्ये तीळ व खसखस हे भाजून घ्यायचं आहे. आता भाजलेले तीळ व खसखस हे बाजूला काढून घ्यायचे आहेत व कढईमध्ये एक कपभर तूप घालून त्यामध्ये आपण डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक थोडा थोडा घालावा जेणेकरून तो फुलला पाहिजे. या पद्धतीने फुलला पाहिजे. तो बाजूला ताटात काढून घ्यावा. आता तुपामध्ये बदाम, काजू व पिस्ता घालून छान असे फ्राय करून घ्यावे. ते छान फ्राय झाले की ते सुद्धा बाजूला काढून घ्यावे. आता तुपामध्ये अक्रोड फ्राय करून घ्यायचे आहेत व ते सुद्धा बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये मनुके हे सुद्धा थोडे फुलवून घ्यायचे आहेत व ते सुद्धा बाजूला काढून घ्यायचे आहेत. खजूर आता यामध्ये घालून छान असे मऊ होईस्तोपर्यंत परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटाकरता असे परतवून घ्यायचे. आता ते सुद्धा एका बाजूला प्लेटमध्ये काढायचं आहे. आता राहिलेल्या तुपामध्ये आपण एक पाऊण वाटी गव्हाचे पीठ घालून ते सुद्धा छान असे परतून घ्यायचे. बेसनचे लाडूला ज्या पद्धतीने आपण भाजतो त्या पद्धतीने हे छान असे भाजून घ्यायचे आहे व ते सुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट, थोडे खोबरे, थोडे तीळ, खसखस हे सर्व घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. ते एका मोठ्या ताटामध्ये काढायचं आहे.
तळलेले बेदाणे थोडे बाजूला ठेवावे, तसेच भाजलेले खोबरेसुद्धा थोडे बाजूला ठेवावे. इथे सर्व मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. आता यामध्ये बाजूला ठेवलेले बेदाणे व किसलेले खोबरे हाताने थोडे चुरून त्यामध्ये मिक्स करावे व छान असे मिक्स करून त्याचे लाडू वळावे. अशा पद्धतीने छोटे छोटे लाडू वळावे. हे लाडू खाण्यासाठी खूप पौष्टिक आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.